लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगर तालुक्यातील साकत खुर्द येथे कैलासवासी राधुजी आंबुजी चितळकर यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्तानं गुरुवारी 6 नोव्हेंबरला चितळकर परिवाराच्या वतीनं हरिकीर्तन आणि श्रद्धांजली सभेचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाला परिसरातील ग्रामस्थ आणि मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. तर या दुःखद प्रसंगी चितळकर परिवारानं सामाजिक बांधिलकी जपत स्पर्श मानव सेवा स्नेहालय संस्थेला अन्नदानाचं वाटप करून आदरांजली अर्पण केली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, संपत बारसकर, नितीन बारसकर, बाळासाहेब बारसकर, अशोक शिंदे यांसह सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी कैलास चितळकर यांना श्रद्धांजली अर्पण केली. हरिकीर्तन सेवेत हरिभक्तपरायण यशवंत महाराज थोरात यांनी राधुजी भाऊंच्या आठवणींना उजाळा दिला. भाऊंनी शेती, वारी आणि आपली कर्म जबाबदारी निष्ठेनं जपली. महाराजांनी जय जवान जय किसान या दोन प्रमुख स्तंभांवर भाष्य केलं. शेतकऱ्यांनी पिकवलं नाही तर देशावर उपासमारीची वेळ येईल. दीर्घायुषी जगण्यासाठी ज्यांची सुरुवात चांगली त्यांचा शेवट चांगला असतो, अशा शब्दात त्यांनी बापाची व्याख्या कीर्तनातून सांगितली.
भाऊंचं वय किती होतं? 86. भाऊ काय करीत होते? वारी करत होते. भाऊ काय करत होते? आपली कर्म जबाबदारी सुद्धा पार पाडत होते, शेती करत होते. जय जवान जय किसान. या देशामधली दोन मुख्य कणे म्हणजे एक शेतकरी आणि दुसरा जवान. मला असं वाटतं जवानाला मोबाईल वापरता येत नाही बरं, जवानाला सुखसुविधा नाही बरं. जवानाला जोपर्यंत वर्धीत आहे तोपर्यंत शेवटची गोळी स्वतःसाठी ठेवावी लागते महाराज. आणि जवान आहे तिथं उभा, म्हणून कीर्तनात बसायला स्वातंत्र्य हे विसरता कामा नाही. चला पुढे. शेतकरी सुद्धा त्यानं पिकवलं नाही तर या देशामध्ये उपासमारीची वेळ येईल. त्याच्या पोटाच्या खळग्यापोटी, लेकरांपोटी तो आंदोलन करीत नाही, नाही तर त्याचा भाव उचलल्याशिवाय राहणार नाही. लक्ष देऊन ऐका. मला पुढचा मुद्दा सांगायचा आहे. भाऊंनी काय केलं? शेती केली. भाऊंच्या वाडवडिलांची परंपरा पाडली. अरे दीर्घ आयुष्य जर जगायचं असेल तर ज्याची सुरुवात चांगली त्याचा शेवट चांगला. ज्याची सुरुवात चांगली नाही, तारुण्याच्या मध्ये न मानी कोणाशी सदा मुसमुशी डोळा जायचा. तरुणपणामध्ये ज्याच्या अंगात रग आहे, तापडपणा आहे, जो शांत चालत नाही, ज्याला गती जास्त आहे, तो 70 सुद्धा जगल असं मला वाटत नाही. पण ही जुनी लोक ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे. एक वाक्य सांगतो, जी गाडी जास्त पळते त्या गाडीला ॲव्हरेज कमी असतं आणि जी गाडी हळू चालते त्या गाडीला ॲव्हरेज जास्त असतं. जी गाडी जोरात चालते तिचा अपघात होऊ शकतो, जी गाडी हळू चालते अपघात झाला तरी माणूस वाचू शकतो. जी गाडी जोरात चालते त्या गाडीला लवकरात लवकर बदलावं लागेल, जी गाडी हळूच चालते ती तुमच्या आयुष्याला पुरेल. जी गाडी जोरात चालते ती शेवट पोहोचेल का नाही गॅरंटी नाही, पण जी गाडी हळूच चालते ती तिच्या इच्छित स्थळावर उशिरा का होईना पण 100% पोहोचेल. दादांनो, ती नवी गाडी म्हणजे नवी पिढी आणि ती दुसरी ती जास्त हळू चालणारी गाडी म्हणजे जुनी पिढी आणि बेधुंद चालणारी गाडी म्हणजे आत्ताची पिढी. नाही कळलं का? म्हणून सध्याचे अपघात जे लोकांचे जास्त होतात ना त्याला हेच कारण आहे महाराज. आपल्या आईवडिलांनी कोणाशी स्पर्धा केली नाही, ते कसं जगले, ठेविले आनंद ते तैसेची राहावे. मग मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, तुम्हाला संपत्ती जादा पाहिजे का आयुष्य जादा पाहिजे? ती एक जण मला तुझं उरक आम्ही बघन, आता काय तुझं उरक मी बघन, चांगलं सांगायचं सध्या जमानाच नाही. आमचं ऐकत नाही, डॉक्टरनं सांगितलं टाळीत नाही. आम्ही सांगितलं का तिकडे याच्यात चाल कुठं वारीत तुला ढेरच नाही वाढणार, ती तिकडे येतच नाही. सकाळी कुत्रं घेऊन गावात हिंडत इकडं, फॅट वाढली त्याची, फ्लॅटमध्ये बसून <laughs> फॅट वाढली. आमचं ऐकतच नाही. आमच्याकडली एक माऊली, तिला दवाखान्यात नेलं, तिचं रक्त 6.7 पॉईंट भरलं. डॉक्टर म्हणले डिलिव्हरी 9 पॉईंट लागेल. ती म्हणली मग, म्हणले घ्या हे 2 डबे, 3400 रुपयाचे डबे दिले. आणि तिच्या घरात सगळ्याला उतार आहे, गावरान गाईचं दूध आहे, तुम्हाला सांगतो काजू बदाम आहे, सगळं भारी, पण ते खात नाही, डॉक्टरनं दिलेलं टाळीत नाही. मग काय म्हणायचं या लोकांना?
बापाची माया हे कुणी दाखवू शकत नाही किंवा ते बाप कधी ती माया व्यक्त देखील करू शकत नाही. या ठिकाणी चितळकर कुटुंबात आज या ठिकाणी जे भाऊ गेलेले आहेत, निश्चित बापाची जागा कोणी दुसरं घेऊ शकत नाही. आणि मी एवढंच सांगू इच्छिन की महाराज, आपण सर्वजण जे महाराज लोक या ठिकाणी समाजात कार्य करताय हे खूप महत्त्वाचं कार्य आहे. निश्चित 4-5 दिवसापूर्वी असंच संभाषण होत असताना कुठेतरी इंटरनेटचा जमाना आहे, आता व्हॉट्सअप फेसबुकची युनिव्हर्सिटी खूप उघडलेल्या आहेत. एका व्यक्तीने सांगताना तेच सांगितलं की हे असे कीर्तन करून काय होणार आहे, त्याच्याऐवजी जर शाळा तेच पैसे जर शाळेला खर्च केला तर काय होतंय. तर निश्चित तुम्ही तो खर्च करायचा ज्याला ना त्यांनी शाळा बांधा. आम्ही तर शाळा देखील बांधल्या, पण आम्ही सप्त्यांना देखील प्रोत्साहन देतो. आता लोकांना तेवढं जागृत करण्याचं काम आम्ही आमच्या पद्धतीने केलं. आता खऱ्या अर्थाने जे समाजसेवक असतील, राजकारणी असतील, यांनी समाजात लागणाऱ्या गरजा पूर्ण करण्याचं, ओळखण्याचं काम केलं पाहिजे. आणि उद्याची जी आपल्याला तरुणांना देण्याची दिशा आहे ती आपण लोकांनी ठरवली पाहिजे. आज तुमच्यासारखे महाराज लोक आणि तुमच्यासारखे विचार जर का मांडणारे लोक जर या ठिकाणी गावोगावी तयार झाले तर निश्चित आम्हाला वाटतं की ह्या महाराष्ट्राचा आणि या खेडेगावांचा काळ बदलायला वेळ लागणार नाही.
कैलासवासी राधूमामा चितळकर आपल्यातून जाऊन आज एक वर्ष झालं. त्यांच्या जाण्यानं त्यांचं कुटुंब असेल, नातेवाईक असतील, सर्वांना दुःख झालेलं आहे. तर दुःखातून सावरण्याची ईश्वरांना शक्ती, बुद्धिबल, ताकद देव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शिंदे कुटुंबियाच्या वतीने, साखर सेवा सोसायटीच्या वतीने त्यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
राधुजी बाबा यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने उपस्थित बंधू भगिनी आणि मातांना, विशेष करून ज्यांनी आपल्याला उत्कृष्ट अशी कीर्तनरूपी सेवा दिली असे आमचे मार्गदर्शक आदरणीय हरिभक्त पारायण थोरात महाराज यांचा या कुटुंबाच्या वतीने मी ऋण व्यक्त करतो. बाबांच्या जाण्याने या कुटुंबावरती जी शोककळा पसरलेली आहे त्यातून सावरण्याची ताकद बुद्धी परमेश्वर या कुटुंबाला देवो अशी आदरांजली मी आमचे श्रद्धास्थान कैलासवासी शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या वतीने आणि उपसभापती रबाजी पाटील सूळ यांच्या वतीने आदरांजली व्यक्त करतो.
यावेळी सोमनाथ शिंदे, योगेश ठुबे, अनिल ढवण, दर्गेश चव्हाण, शिवाजी डोके, भरत पवार, दादा दरेकर, विकास सुळ, अमित खामकर, राजेंद्र पाचे, दत्ता सोलट, महेश दासार, ज्ञानेश्वर दांगट, सोनवणे मेजर, बाळासाहेब तांगड, संजय माने, भाऊसाहेब कसबे, बाळासाहेब जगताप ठाणगे, ज्ञानेश्वर घोडके, शरद दुसुंगे यांसह चितळकर परिवारातील यशोदा चितळकर, बाबासाहेब चितळकर, काकासाहेब चितळकर, सचिन चितळकर, गणेश चितळकर, महेश चितळकर, संगीता शिंदे, शहाबाई गोयकर, ताराबाई कोकरे, द्रौपदी मदने आणि नातेवाईक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.